नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, मैत्रिचे बंध. टिक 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 अलार्म वाजला, वाजतच राहिला. बऱ्याच वेळाने मग सुदेशची पहाट उगवली. त्याने घड्याळात बघितले, 9 वाजायला फक्त 9च मिनिटे शिल्लक होती आणि आता त्यांनाही सुदेशच्या हातातून निसटून जाण्याची घाई झालेली होती. तूर्तास शक्य तेवढं लवकर उरकून घ्यावं म्हणत तो बाथरूममध्ये शिरला. गरम पाण्याच्या शॉवरखाली तो आंघोळ करू लागला. मग त्याने साबणाने अंग छान घासून काढले, पाण्याने धुवून काढले. तो स्वच्छ आंघोळ केल्याच्या आविर्भावात कानात थोडा साबणाचा फेस तसाच राहून बाथरूम बाहेर आला. प्रचलित असे गाणे अरिजित सिंगला गायला लावून त्याने नाचायला सुरुवात केली. हा त्याचा रोजचाच वॉकिंग डान्स होता. म्हणजे आंघोळ झाल्यानंतरची सगळी कामे करायला सुरुवात केली आणि त्यावर तो झिंगायलाही लागला. मग नाश्ता पाणी करून घरच्यांना सगळ्यांना प्रेमाचा बाय म्हणत सुदेश घराबाहेर पडला. पण तीच झिंग त्याने कायम ठेवली होती आणि त्याला बस थांब्यावर एक तरुण सुंदर मुलगी उभी दिसली. खरे खोटे कसेही बोलता वागता, कोणी डोळ्यातही न बघता बरे वाटते. डायरीत शेवटच्या पानावर लिहिलेला शेर त्याला स्मरत राहिला. गाडी तिच्यापाशी थांबवून, तुम्हाला कुठे जायचं आहे का, मी सोडू का, असा प्रश्न विचारण्याच्या आतच ती मुलगी झपझप पावले टाकत बसमध्ये चढून निघूनही गेली. इतक्या निबर मनाची होती की जाताना त्याच्याकडे वळून देखील बघितले नाही. हिरमुसल्या तोंडाने सुदेश त्या वाकुल्या दाखवणाऱ्या बसकडे बघत राहिला. आजचा दिवसच घाण म्हणत कोसत असतानाच त्याच्यावर उन्हाची तिरीप आडवी पडली. सूर्यानेही त्याला जास्तच तापून विचारले होते, तुझं नशीब फुटके, त्यात दिवसाचा काय दोष? भिंग भिंग करत सुदेशची बाईक पुढे जाऊ लागली. तोच त्याला सिग्नलचा रस्ता दिसला. आयुष्यभर लाखो चुका करणारे लोक नेमक्या याच सिग्नलवर कसे काय थांबून राहतात बरे, जिथे जास्त ट्रॅफिकही नसते, असा विचार करतच रोजच्या शिरस्त्याप्रमाणे 4 गाड्या ओलांडून तो पुढे निघून गेला. भुनभुन करत त्याच्या भरधाव गाडीचे पेट्रोल संपून ती आता फक्त गरीब साव बनून त्याच्या पुढ्यात उभी राहिली. रोज लवकरात लवकर म्हणजे 9-10ला उठणाऱ्या सुदेशला पंपावर जाऊन पेट्रोल भरण्यापेक्षा संध्याकाळी त्या नेपाळी पोरांच्या गाडीवर जाऊन अंडा चिकन रोल खाण्यात जास्त धन्यता वाटत असे आणि मग तीच वाढलेली फुगलेली चरबी ही अशा पद्धतीने कमीही होत असे. आज मात्र दिवस वेगळा होता. त्याच्या मागून एक रानावनात राबणारा हात आला. शेतकरी असलेला एक भला माणूस त्याच्या मागे मोटरसायकलवर आला आणि त्याच्या गाडीला धक्का देत देत त्याला पंपापर्यंत घेऊन गेला. रस्त्यावरील गर्दीत त्या भल्या माणसाने रानातल्या कळपात वासरू सोडून द्यावं आणि निघून जावं तसे सुदेशला नेऊन सोडलं आणि तो निघून गेला.
याचं मन उगाच पेट्रोलच्या रिकाम्या टाकीसारखं झालं. कुणी माणूस भेटावा असे वाटते, जरा माणुसकीनेही बरे वाटते. त्याच्याच कवितेतील या ओळी नळीतून पेट्रोल टाकीत उतरत असताना त्याच्या मनात खळखळून येत राहिल्या. कार्ड स्वाईप करून तो निघाला. निघतानाही त्या अवलिया मदतगाराचे आभार पण मानता न आल्याची रुखरुख सारखी मनात ट्रिंगट्रिंग करत राहिली. ओझे मनावरीचे हलकेच होत नाही, मुग्धाळ चांदण्यांचा का मोह होत नाही, असे काहीसे नवीन मनात रचत असताना तंद्री तोडणारी शिट्टी वाजली. पण यावेळी त्याला गाडी थांबवावी लागली. पोलिसांनी त्याला कागदपत्रांची घडी दाखवायला सांगितली. मात्र याने भलतीच अट टाकली. असा काही निरागस भाव त्याला जमला की फिल्मफेअर अवॉर्ड जिंकणारा अभिनेता पण त्याक्षणी फिका पडला असता. थेट पाकीट उघडं करून पैसेच नसल्याचे दाखवलं. भोळ्या भाबड्या कोणीतरी तरुण पोलिसाने त्याला अडवले होते. त्याने त्याला सोडूनही दिले. विचारांच्या धुमश्चक्रीत गुरफटून जात त्याने ऑफिस गाठले. ऑफिसमध्येही विचार त्याचा पाठलाग सोडत नव्हते. शाळेतील जुन्या मित्रांच्या आठवणीत तो असतानाच लंच ब्रेकमध्ये त्याच्या कलिगला भेटायला आलेल्या एका सावळ्या मुलीला धडकला. गोबरे गाल, लाल चुटूक ओठ, कोरीव भुवया अशी ती. जाड काड्यांचा चष्मा ठीक करून कुरळ्या केसांना जरा पक्के बांधून घेतले. एक बड तशीच गालावर रेंगाळत ठेवत तिने सुदेशच्या खणखणीत कानाखाली वाजवली. सगळ्या ऑफिसचा मूडच दोघांनी रिफ्रेश करून टाकला. जोरदार हशा पिकला आणि आपला हिरो मात्र हिरमुसत ऑफिसच्या बाहेर पडला. ती मुलगी त्याच्याच कलिगसोबत मजा करताना त्याच्यावर खुन्नस खाऊन दिसली. ऑफिसमधून संध्याकाळ व्हायच्या आधीच तो बाहेर पडला. उदास, खिन्न. त्याला सगळा परिसर पार विचित्र व नजरेने आपल्याकडे बघतोय असे वाटू लागले. एके ठिकाणी जत्रा होती, तिथे तो शिरला अन एकामागोमाग एक योगायोग घडायला सुरुवात झाली. सगळ्यात आधी तो शिरला भुताटकी आरसे दाखवणाऱ्या तंबूत. तिथल्या आरशांना तडे जायला लागले. त्याला पाहून आरसे थरथरत होते. इतका उदास, तोंडावर 12:30 वाजलेला चेहरा बघून अजून काय होणार होते? पण त्याला मग तिथेच एक मुलगी दिसली, जी बस थांब्यावरून त्याचे भले मोठे वाक्य बोलण्याच्या आतच निघून गेली होती. जत्रेत आली, पण पैसे सुट्टे करून न आल्याने तिला जत्रेत हरवल्यासारखे वाटत होते. चेहऱ्यावर अपार करुणा व्हायला लागणारच होती की सुदेशची नजर तिच्याकडे गेली आणि ओळख काढण्याची नामी संधी साधत त्याने सुट्टे पैसे देऊ केले आणि त्या मुलीशी मैत्रीची नॉटही त्याने बांधली. चेहऱ्यावर थोडे आलेले गुलाबीपण सुदेश कसेबसे लपवत होता. तो पुढे चालायला लागला. पुढे आपल्या कुटुंबाला घेऊन आलेला त्याला तो माणूस दिसला, ज्याने त्याच्या गाडीला धक्का देऊन पंपापर्यंत पोहोचवण्यात त्याला मदत केली होती.
गरीब सर्वसाधारण परिस्थितीचा तो. मुलांचे हट्ट पुरवून पुरवून मेटाकुटीला आल्यासारखा वाटत होता. सुदेशला त्याला बघून जणू आकाशाला खाली ओढून घेऊन त्याच्याकडून मूठभर चांदण्या तोडून त्या माणसाच्या पदरात घालण्याचे सुचले. त्याने बघितलं की त्याचा मुलगा फारच रडतोय. धावत हा गेला आणि पुडक्यात खाऊ बांधून त्या मुलाच्या हातात दिला. त्या माणसाचा चेहरा आनंदाने फुलून आला. याच्याही मनाची रुखरुख मिटली. तिथे एक पोलिसांची चौकी उभी केली होती, जिथे सतत सुरक्षिततेच्या सूचना सांगत होते. जी लहान मुले रडताना सापडत होती त्यांना तिथं आणण्याचे काम काही पोलीस करत होते. सुदेश जाऊन तिथंही घुटमळला. त्याला दिसलं की सकाळी आपल्याला सहज सोडून देणारा हवालदार मुलाची पण तिथेच ड्युटी लागली होती. सुदेश त्याच्यापुढे जाऊन उभा राहिला आणि यानेच सकाळची आठवण त्याला करून दिली. एक झकासची स्माईल दिली. हात वर करून सलाम ठोकला. दोघांनी चांगली ओळख करून घेतली एकमेकांची. ए ए शुकशुक करत एक मुलगी सुदेशला खुणेने बोलवत होती. तेजस्वी कांती आणि रात्रीतही तिच्या सावळ्या गालांवरचा ग्लो सुदेशला आकर्षित करत होता. तो तिच्याजवळ पोचल्यावर मात्र तिने काहीच न बोलता फक्त त्याला चहाचा कप दिला. तिनेही सोबत घेतला. दोघेही एकमेकांकडे बघून हसले. ऑफिसमध्ये सुदेशच्या कानाखाली लावणारी तीच ती मुलगी होती. सुदेशवर ऑफिसमध्ये उगाचच डोकं सडकवून वागलो हे तिला जाणवलं असणार. टिक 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 अलार्म वाजला. वाजतच राहिला. बऱ्याच वेळाने मग सुदेशची पहाट उगवली. त्याने घड्याळात बघितले. 9 वाजायला फक्त 9च मिनिटे शिल्लक होती आणि आता त्यांनाही सुदेशच्या हातातून निसटून जाण्याची घाई झालेली होती. सुदेश उठला खरा, पण पुन्हा मनशांततेच्या गर्भारातून केशरी लाल रंग उधळत एक विचार उगवून आलाच की आजचा दिवसही कालसारखाच असेल का? निराशेच्या गर्तेत हिरमोडाच्या वळणवाटा घेत, नव्या लोकांच्या ओळखी करत, नवे मैत्रीचे बंध बांधणारा असा की असेल आयुष्यातील अनुभवाचा आणखीन एक चॅप्टर? आजची कथा कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.